नमस्कार मित्रांनो, आता आपण या फवारणी पंपातून गांडूळ पाणी या ठिबकच्या कनेक्शनला जोडलेलं आहे. अशा प्रकारे सुरुवातीला 16 mmची नळी आहे. 16 mmमध्ये आपण 20 mmची नळी घालून पंपाचं पुढील नोझल काढून ते त्याची दांडी खोसून दिलेली आहे आणि या सर्व नळ्याद्वारे आता गांडूळ पाणी व्हर्मिवॉश आपण पिकाला सोडलेलं आहे. त्यामुळं काय होतं, पिकाची वाढ एकदम जोमाने होते आणि जे काही घटक पिकाला पाहिजे ते सर्व व्हर्मिवॉशमध्ये गांडूळ पाण्यामध्ये असतात आणि घासाची पानं देखील रुंद रुंद होतात, घासाची वाढ चांगली होती आणि म्हणून आपण हे गांडूळ पाणी ह्या फवाऱ्याच्या पंपाद्वारे सोडलेलं आहे. हा व्हिडिओ आपण M24 तास या यूट्यूब चॅनलवर बघत आहात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हेंचरीऐवजी अशा प्रकारे देखील आपण खत औषध सोडू शकतो. तर मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता एवढं संपलेलं आहे सध्या. एक 15 मिनिटाच्या आत हे पूर्ण व्हर्मिवॉश शेवटी, सर्वात शेवटी द्यायचं आहे. ते पूर्ण पाणी भरत आलं आहे आपलं आणि शेवटी 15 मिनिट राहिलेले आहेत. तर 15-20 मिनिटामध्ये आपण हे व्हर्मिवॉश गांडूळ पाणी सोडायचं आहे. मग ते सर्व पिकांच्या मुळाला जातं, मिळतं. आता जवळजवळ हे जे पिकं दिसतात या ठिकाणी मी गांडूळ खत आणि गांडूळ पाण्याचा पूर्ण वापर केलेला आहे. रासायनिक खतं मी वापरतच नाही. तर अशा प्रकारे हा घास आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ही नम्रतेची विनंती. गांडूळ खत गांडूळ पाणी जर लागलं तर कृपया खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आहे, नाव आहे मारुती लक्ष्मण चौधरी उर्फ बाळासाहेब आणि मोबाईल नंबर आहे 9422808650. तो स्क्रीनवर आपण टाकणारच आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.